Hello friends, welcome back to my channel. तर सकाळी सकाळी नाश्ता केला मी, ओट्स खाल्ले. हे इशूसाठी ऑमलेट बनवलं होतं, मग ब्रेड आणि ऑमलेट तिला दिलं, मी ओट्स खाल्ले.
हे काय केलेस तू? तूच केलेस?
दुपारच्या जेवणामध्ये घेतलं होतं दही खरडा. ह्या खरड्याची रेसिपी नक्की शेअर करेन नेक्स्ट टाईम जेव्हा बनवेन तेव्हा. मुगाची भाजी, नाचणीची भाकरी दोन घेतल्या होत्या मी, हंड्रेड ग्रॅम फ्लॉरचे करते. Then खूप सारं सॅलड आणि हंड्रेड ग्राम नाचणीच्या फ्लारमध्ये साडेतीनशे ते चारशे कॅलरीज असतात. सो असा माझा लंच होता आणि मला हा खरडा खूप आवडतो, खूप मस्त यम्मी झाला होता. नेक्स्ट टाईम नक्की रेसिपी शेअर करेन. आता मी गडबडीत होते सो मला शेअर करता आलं नाही. Then दुपारी माझं पार्सल आलं जे मी मीशोवरून मागवलं होतं, कारण की फ्रीजमध्ये मी धान्य ठेवते तर मोठे मोठे कंटेनर्स त्यामध्ये बसत नाहीत. सो मला असं छोटंसं काहीतरी हवं होतं, म्हणजे जे साईड्स असतात ना फ्रीजच्या तिथे बसतील असं. सो मी हे मागवलं आहे आणि मला फार कमी प्राईजमध्ये बसलं आहे हे. तुम्हाला <laughs> प्राईज सांगितलं तर तुम्हाला विश्वास होणार नाही. फक्त आणि फक्त चव्वेचाळीस रुपयामध्ये मागवल्यात मी हे सहा डबे, कारण की मला गुगल पेला कूपन आलं होतं मीशोचं, ज्याच्यावरती वन हंड्रेड रुपीज ऑफ होतं. सो ते कूपन मी यूज केलं, रिडीम केलं आणि त्यामुळे मला हा खूप फायदा झाला यामध्ये. सो हे म्हणजे अजून मी यूज नाही केलेले, ह्यांना आधी धुईन आणि मग त्यांना व्यवस्थित स्टोअर करेन, त्याचा व्हिडिओ नक्कीच शेअर करेन. संध्याकाळी उद्या होता गुरुवार आणि भांडी तर मी वॉश करणारच होते, पण मी असा विचार केला की फरशीसुद्धा जर मी पुसून ठेवली तर मला उद्या इझी जाईल. कारण की कसं होतं, सकाळी मला आरूला आठला स्कूल ऑटो येते तिची, तिचा टिफिन असतो, त्यानंतर आहूंचा टिफिन असतो. आरू चपाती भाजी वगैरे सगळं नेत नाही, तिला काहीतरी हलकं फुलकं असं पॅनकेक, चिला असं काहीतरी करून द्यावं लागतं, चीज टोस्ट वगैरे. तर मग ते वेगळं करावं लागतं मला. Then ह्यांचा वेगळा वेगळा टिफिन करावा लागतो. सकाळी इतकं होत नाही. आणि जर त्यात माझा झाडू मारायचा असेल बाकी, तर सकाळी मला देवपूजेला दुपारी होत, दुपारचे तीन वगैरे वाजतात. सो ते अवॉइड करण्यासाठी मी विचार केला की आत्ताच सगळं घर क्लीन चकचकीत करूया, म्हणजे उद्या आपल्याला इझी जाईल. आणि त्याचसाठी माझे इथं प्रयत्न <laughs> सुरू आहेत. खूप दमायला होते ह्या दोघींमध्ये, पण जर असं लहान मुले असतील ना तर असं थोडंसं आपल्याला करावंच लागतं काही ना काहीतरी. आणि नाहीतर मग ते कसं उद्याचा मुहूर्त आहे ना कलश स्थापनेचा, तो फक्त साडेबा पावणे बारा ते साडेबारा आहे सकाळचा, दुपारचा I think चार नंतर आहे काहीतरी सहापर्यंत. सो त्यासाठी मी आत्ता गडबड करून सगळं साफ करून घेतलं आणि गॅस ओटा पूर्ण क्लीन करून घेतला, कारण जर हा जर मेसी राहिला थोडा जरी तर उद्या खूपच मला गडबड होईल. आणि बाकीचं सगळं साहित्य तर आणलं आहे पूजेचं, पण मेन गोष्ट अहो विसरून आलेत ती म्हणजे फुले. फुलेच विसरलेत. आता उद्या पूजेला मी काय पूज ॲडजस्ट करते फुलांचं, बघूया काय होतं आहे. Then सगळं असं स्वच्छ केलं गॅस कट्टा. हीच थेरपी सॉरी ही एक थेरपीच आहे, मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलं आहे की तुमचा गॅस कट्टा जेवढा क्लीन नीट नेटका असेल तितकं तुमचं माइंड फ्रेश राहतं, प्लस आजारही कुठले घरामध्ये शिरकाव करत नाहीत असं माझं म्हणणं आहे. Then त्यासाठीच मी घर आवरायला घेतलं, कारण की कपडे वाळलेली काढली होती, घडी घालायची होती, तर म्हटलं सगळंच आता पटपट पटपट आवरूया. एवढ्या झटपट माझं होत नाही युज्वली, पण ह्या स्पीडमध्ये मला स्वतःला बघताना फार आवडतं. मी आधीसुद्धा बोलले होते की जे स्पीडमध्ये व्हिडिओ एडिट करताना स्वतःला पाहते ना, मला फार भारी वाटतं. त्यामुळे मी असे जास्त स्पीडवाले व्हिडिओ असं एडिट करत असते. सो आधी सगळं घर आवरलं. मला हे सगळं करण्यासाठी अकरा वाजले होते रात्रीचे आणि माझं काय इंटरमिटंट फास्टिंग असल्यामुळे मी जेवणार नव्हते. आहो पण एके ठिकाणी प्रसाद होता, सो ते जेवून येणार होते, त्यामुळे मला टेन्शन नव्हतं जास्त जेवणाचं. आणि आरू आणि इशू जेवल्या होत्या, त्यांना वाढलं होतं मी. ती टी व्ही बघत बघत जेवून घेतली. पण बाकीचंच काम आवरायला फार फार वेळ लागतो आणि घर झाडायचं पण इझी टास्क नाही आहे. त्यात इतके सारे काय काय गोष्टी असतात ना, प्रत्येक गोष्टीला उचलून त्याच्या मागचा कचरा काढून पुसून वगैरे घ्यावं लागतं. नाहीतर फुल वरच्यावर मी कधीच करत नाही. मला असं सगळं डीप क्लीनच लागतं, आतून सगळं काढते, इथली वस्तू तिकडे उचलून ठेवते, म्हणजे सगळं साफ राहतं आणि मग झुरळे वगैरे होत नाहीत घरात. नाहीतर एकदा जर झुरळ तुमच्या घरात झालं तर मग मी तर बघितलेत कुणाकुणाच्या घरात टोपल्या टोपल्या भरून झुरळ निघतात जेव्हा ते क्लिनिंग करायला काढतात त्यावेळी, तर ते मला अजिबात म्हणजे घाणेरडं वाटतं. सो जेव्हा जेव्हा क्लीन करते ना मी मी सांगते, जेव्हा जेव्हा मी फरशी पुसते, मी कोपरा ना कोपरा काढलेला असतो आहे बाहेर तिथली घाण. Then रात्री ही चपाती एक्स्ट्रा झाली होती, सो तीच बुबूला आमच्या द्यायला गेले होते मी. बाहेरचं पण असं धुवून घेतलं मी रात्रीच, कारण की सकाळी होईल की नाही माहिती नव्हतं. सो तर फ्रेंड्स, आता वाजलेत रात्रीचे सव्वा अकरा. व्हिडिओ इथे संपवते. जे काही क्लिप शूट केलेत मी ते एडिट करून लवकरात लवकर अपलोड करेन. उद्या आहे margshirshचा पहिला गुरुवार, सो त्यासाठी मी ही सगळी तयारी आत्ताच केली. सकाळी होत नाही, टिफिन असतो आणि सगळी घरातली बाकीची कामेही असतात. सो जर स्वयं माझा आवाज बघा, इशू शांत बस की. म्हणजे जर फरशी पुसलेली असेल तर मी देवपूजा करू शकत असते. तर फक्त म्हणजे देवपूजा फरशी पुसली नाही म्हणून लांबते, म्हणून मी आत्ताच पुसून घेतली. सकाळी फक्त झाडू मारेन पटकन आणि देवपूजा आवरेन लवकर, कारण की मुहूर्त बारा पावणे बारा ते साडेबारा या दरम्यानच आहे कलश जे आपण पुसतो ना त्याचा. सो म्हणजे त्याच्यानंतरही आहे दुपारनंतर, पण मी तो ट्राय करेन की तिथे मी पूजा मांडून मांडून रिकामी झालेले असेल. सो व्हिडिओ ते संपवते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. बाय.